नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर हे बघा आमची शेवंती, हे मी रोप तयार केलं होतं, पण ते इतकं वाढून गेलं आहे ना. हे बघा ते रोप आता ते वाढून त्याला पण नवीन रोप फुटलं आहे, तरी पण ते माझं काय त्याला दुसरीकडे काढून लावणं झालं नाही. बघा हे खूप मोठले झाले, ते रोप होतं पहिलं, हे खूप मोठं झालेलं आहे आणि त्याच्यात थोडा थोडा मावा पण पडतो, कारण माव्याने खूप त्रास होतो त्याला. तर हे बघा नवीन खूप असे फुटलेले आहेत आणि खूप असे बारीक बारीक, हे बघा किती रोप तयार झालेलं आहे, रोपाला रोप तयार झालेलं आहे आता हे. तर हे न्यावं लागेल आम्हाला शेतात, कारण आमचे झेंडू लावलेले आहेत ना, तर मी ते झेंडूच्या साईडने असं कडाकडाने लावून देणार आहे. तर ते खूप आता मोठं लावून गेलं, खूप फुटलेलं आहे. एकाच जागी ते एकाच जागी लावलं होतं ना, त्यामुळे ते एकाच जागी खूप असं मोठं झालेलं आहे. तरी बघा आमच्याकडे पाऊस चालू आहे, पाऊस कोणाकोणाकडे चालू आहे नक्की सांगा. तर आमच्याकडे रात्रीपासून थोडा बारीक पाऊस चालू आहे. तरी बघा खूप असे रोप नवीन तयार झालेले आहेत, खूप वाढले. हे पहिलं रोप खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यात थोडा थोडा मावा पण पडत आहे. तर ते आता लवकर न्यावं लागेल, म्हणजे काय होईल ना, जेव्हा आपण झेंडूला जेव्हा आपण हे करू त्यावेळेस ते याला पण फवारण्या वगैरे जातील. तर हे बघा ही मी याच्यात तयार केली होती, कुंडीत पण रोप तयार केलं होतं, तर ते रोप मोठं होऊन गेलं आणि त्याला पण रोप फुटलेलं आहे आता. हे बघा कुंडीत पण तयार केलेलं होतं, तर कुंडीतली पण खूप मोठली झालेली आहे आता, त्याला पण नवीन नवीन रोप फुटलेलं आहे. तर हे बघा हे बघा असे नवीन नवीन फुटत चाललेले आहे. आणि कुंडीत काय होतं की लवकर सुकतं ते झाड. मध्ये मी गावाला गेले होते तर खूप असं सुकून गेलं होते रोप पूर्ण. तर हे आता मी नेणार आहे तिकडे लावलं. आणि हे एक आहे, याला आता अजून कसले फुलं येतात मला माहिती नाही, मी असंच आणून लावलं होतं हे पण एक झाड. तर त्याचे पण खूप रोप तयार झाले होते, तर ते मी वेगळीकडे लावले आता असे, म्हणजे वेगवेगळीकडं काढून त्याचं रोप आता 2-3 ठिकाणी लावलेलं आहे. तर हे बघा हे एक आहे, असे मी 3-4 एका झाडापासून मी 3-4 रोपं तयार केले होते. तर हे बघा हे एक रोप आहेत, पण मावा याच्यावर पण खूप हे पडलेलं आहे. हे बघा हे असे रोप तयार होतात आणि मग हे मी दुसरीकडे काढून लावत असते. इकडे एक आहे, तर मी 3-4 ठिकाणी याचे रोप तयार केलेले आहेत. तर त्याला फुल येईल तेव्हा कळेल कसं आहे ते. तर चला भेटू परत.